नंदुरबार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी विभागनिहाय आरक्षणाची सोडत सोमवारी काढण्यात आली जिल्हाधिकारी कार्यालयातील मुंडा सभागृहात स्वरा कनखर या बालिकेच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण सोडत प्रक्रिया झाली यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे नायब तहसीलदार रमेश वळवी राजेश अमृतकर अव्वल कारकून विठ्ठल उकरडे उपस्थित होते आरक्षण प्रक्रियेबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली तर काही सदस्यांनी महिला आरक्षणाबाबत हरकत घेत आपले म्हणणे मांडले साठी टोटल छप्पन गट आणि छप्पन सीट्स आहे त्यामध्ये लोकसंख्याप्रमाणे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आणि नागरिकांचं मागस्वर्गीय याच्यासाठी आरक्षण आम्ही काढ काढलं काढलं आहे लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली जमातीसाठी चोरेचाळीस आणि सीसाठी सत्तावीस टक्केप्रमाणे पंधरा होती पण अकरा सीट उरली होती तर अकरा सीट्स सीसाठी आरक्षण आरक्षित करण्यात आली आत्ता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती त्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये महिलांचं आरक्षण होता तर त्यामुळे आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले आहे आणि मार्गदर्शन केलं आहे त्याप्रमाणे ती सीट अनुसूचित जाती ओपनसाठी ठेवली आहे अनुसूचित जमातीमध्ये चोरेचाळीसपैकी बावीस सीट्सचं महिला आरक्षण करण्यात आलं आहे आणि ओबीसीमध्ये अकरा सीट्सपैकी सहा सीट्स, सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आली आहे मी फक्त सांगते आहे की कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी बावीस आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले अक्कलकुवामध्ये भगदरी अक्कलकुवामध्ये पिंपळकुटा अक्कलकुवामध्ये मोरखी अक्कलकुवामध्ये मोरंबा अकराणीमध्ये सावरगर अकराणीमध्ये तेलखेडी अकरानीमध्ये कात्री रेव्हेन्यू मध्ये मांडवी बुजरु तळोदामध्ये प्रतापूर तळोदामध्ये बोरद शहादामध्ये मसावत शहादामध्ये सुलतानपूर नंदुरबारमध्ये नंदुरबार नंदुरबारमध्ये नांदरखे नंदुरबारमध्ये धानोरा नवापूरमध्ये नवागाव नवापूरमध्ये भरडू नवापूरमध्ये खांडवारा नवापूरमध्ये मोगराणी नवापूरमध्ये चिंचपाडा नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद त्याचप्रमाणे नागरिकांचं मागासवर्ग प्रवर याच्यासाठी जे स्त्रीचं आरक्षण आहे ते शहादामध्ये लोणखेडा शहादामध्ये प्रकाशा शहादामध्ये सारंगखेडा शहादामध्ये काहाटोळ शहादामध्ये चुकीचं सांगितलं सांगितल्याचं मागासवर्ग प्रवर शहादामध्ये लोणखेडा शहादामध्ये प्रकाशा नंदुरबारमध्ये कोळदे नंदुरबारमध्ये कोंडामळी नंदुरबारमध्ये रनाळा नंदुरबारमध्ये मांडळ आता ही जी सगळी आरक्षण आहे याचा एक गॅझेट पण निघेल लोकांच्या ऑब्जेक्शन नंतर तर ते पब्लिक डोमेनमध्ये आम्ही टाकू त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती आरक्षण जे होते ते आम्ही आज डिक्लेअर केले आहे तर ज्याचे ज्या ज्या पंचायत समितीमध्ये पहिले पुरुषांचं आरक्षण महिलांचं आरक्षण होतं ते आत्ता ओपनमध्ये करण्यात आले आणि जिथे ओपन होता ते आत्ता महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आले तर आमच्याकडे पंचायत समिती कोणती कोणती महिलांसाठी आरक्षित केली येतील अक्कलकुआ अकरानी आणि शहादा ही तीन पंचायत समिती आत्ता या इलेक्शनमध्ये महिलांसाठी रिझर्वड आहे आणि तलोदा नवापूर आणि नंदुरबार ओपनसाठी आहे थँक्यू